मनामध्ये ठरवलंय ना काहीतरी आपल्याला करायचंय, मग करायचं पासून नुसतं करायचं म्हणायचं आणि एकदा भिडायचं, एकदा भिडलं काय नाही सगळ्या गोष्टी होत असतात त्या.
तर कष्ट आहे बरं का, कष्ट नाही असं नाही. कष्टा कष्टाशिवाय पर्याय पण नाही, कष्ट करायलाच पाहिजेत. आणि रानामध्ये कसं बघा, दूध दुधाचे जनावर असले की त्याला वैरण न्यायची, आणायची, टाकायची, पाऊस पाणी वारा सगळ्या काय गोष्टी असतात त्या.
फक्त करायला सुरुवात करायची. नावं ठेवणारे ठेवत असतात, त्यांचा आशीर्वाद आपल्या टकोऱ्यावरती त्यांचा सुद्धा घ्यायचा आणि आपण करत राहायचं.
आणि त्यातनं पण पर्याय ऑप्शन काहीतरी काढावंच लागतो, असं आपदावं लागतं. तालीतुली असते त्या, नदीकाठला भाग आहे, चुकटा असतो, साप काय म्हणून असते इथे श नदी नदीच्या कडेला, तरी ते त्याच्यातनं काही ना काही ते पर्याय काढून आणि आपल्याला जे काय कष्ट करायचे ते मनापासून करायचं. जे काय होणार आहे ते होत असतं. सपोर्ट करणारे सपोर्ट करत असतात. आणि एकदा व्यक्ती जो काही बघतोय तो बिगर सपोर्ट करता किंवा जे शेतकऱ्याला बिगर सपोर्ट करता जातच नाहीत, ते सपोर्ट करतातच. त्याच्यामुळं आपलं कार्य आपण करायचं. जे काही बघणारे आहेत ते त्यांचं काम करत असतात. आणि बिगर कुठल्याही अपेक्षाचं जर तुम्ही काम करायला लागला तर तुम्हाला भरभरून प्रतिसाद भेटत असतो. तुम्ही जर सारखंच एकच गोष्ट जर सारखी सारखी बोलत गेलात तर त्याच्यावरती होणाऱ्या गोष्टीवर परिणाम होतो. तर तुम्ही काय करायचं, फक्त आपलं काम करायचं, कष्ट करायचं आणि जे काय दावायचं आहे ते योग्यरित्या दावायचं आणि कष्टांचीच फळ भेटतं. त्याच्यामुळं काय अडचण नाही. बिनधास्तपणे लढायचं आणि कामाला मिठी लावायची. आणि जे काय आपण ठरवलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये कधीही कुठं मागं मोडं सरायचं नाही, फक्त करत राहायचं. करणारे काम करत असतात, देणार मिळवणारं मिळत असतं. फक्त भगवंताची कृपा असावी एवढी अपेक्षा करायची आणि आपण करत राहायचं. आता हे समोर जे बघताय ते आता हे गिनीगोल आहे. हे गिनीगोल तोडायचं आणि नेऊन टाकायचं. आपण याच्यामध्ये पण एक तुम्हाला सांगायचं म्हणजे काय माहिती आहे का, आता तुम्ही मुरघास वगैरे करत असाल तर मुरघास करत असताना तुम्ही काळजी घ्यायला हवी आहे बरं का. काय व्हायला लागले, मुरघास तुम्ही करताना त्याच्यामधनं जे काय हवा राहते आतमध्ये तर ती बुरशी लागल्यागत बुरशी लागते आणि त्या वैरणीला आणि ती जनावरांना जर खाल्लं तर ते जनावराच्या मोठ पोटामध्ये विष निर्माण होतोय. मग ट्रीटमेंट वगैरे जर केली तरी पण काय फायदा होत नाही. हे असा घाम गा येत असतो शेतात आणि कष्ट कष्ट करत असताना, पण त्याला आपण मागं सरायचं नाही, करतच राहायचं. आणि जे काही विषबाधा वगैरे जे होतं तर हे मुरघासाच्यातनं होतं आहे. तर तुम्ही ज्यावेळेस.